मानलेल्या भावाने व प्रियकराने मिळून चौतीस वर्षीय विवाहित महिलेला कार मधून कुर्डुवाडी रस्त्यावरील लॉज वर नेऊन तेथे बेल्टने मारहाण करून मारण्याची धमकी देऊन सामूहिक अत्याचार केला भाऊ बहिणीच्या नात्याला आणि माणुसकीला काळीमा फासण्याचा प्रकार बार्शी तालुक्यात घडला सुरेश परसुमाळी व संतोष भास्कर भानवसे अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत या दोघांनाही अटक करून बार्शी न्यायालयात हजर केली असता त्यांना दिवसांची त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे याबाबत पीडित चौतीस वर्षीय महिलेने तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे पीडितेचा नवरा पुण्यात सेंटरिंग से काम करतो तो मुलगी बार्शी शिक्षणास आहे त्यामुळे ती मागील तीन महिन्यांपासून मुलीकडेच राहते सुरेश परसुमाळी याच्या संबंधित पीडितेचे सुमारे सात वर्षांपासून प्रेम संबंध आहेत सुरेशचा मित्र संतोष भास्कर भानोसे हा त्या महिलेस बहीण माणूस होता सुरेश माळी आणि संतोष भानोसे हे दोघे सप्टेंबर महिन्यात पुण्याहून पीडितेला बार्शीकडे न्यायला आले त्यास पीडितेने नकार देतात सुरेशने तिला मारहाण केली पुढे बारशीत आल्यावर संतोषने सांगितले की तू माझी बहीण आहेस तुझा सुरेश ऐकतो त्यामुळे त्याच्या मुलीसोबत माझ्या मुलाचे लग्न जमो तेव्हा सुरेश याच्याशी बोलून सुरेश माळी याच्या मुलीचे संतोषच्या मुलाशी लग्न जुळवले बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पीडिता लग्नाला आली होती लग्न झाल्यानंतर पीडितेचे पती हे जास्त दारूच्या नशेत असल्याने त्याला सुरेश माळी आणि संतोष भानवसे यांनी वराड्याच्या गाडीत पाठवले त्यानंतर रात्री साडे अकराच्या सुमारास दोघांनी मिळून पीडिते चल तुला तुझ्या घरी गावी घेऊन जातो असे म्हणून सुरेश माळी याने त्याच्या स्विफ्ट गाडीत बसून कुर्डवाडी रोडवरील लॉजवर नेले तिथे सुरेश माळी आणि संतोष भानोसे यांनी आळीपाळीने महिलेवर अत्याचार केला तसेच तू गावात राहायचे नाही तू पुण्यात जाऊन राहायचे पोलिसात तक्रार दिली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसणे हे करत आहेत